सात तारखेपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे आणि त्यानंतर लगेचच घटस्थापना म्हणजे नवरात्रीला सुरुवात होते. त्यामुळे आठवणीने लक्षात ठेवून महिलांनो ही जी कामं आहेत तो पितृपंधरवडा सुरू होण्यापूर्वीच आपल्याला उरकून घ्यायची आहेत. यामुळे काय होईल की जेही काही आता सणवार आहेत, येणारे सणवार आहेत, त्यामध्ये आपण स्तोत्र, मंत्र, पूजापाठ, आरत्या आपल्या घरामध्ये करत आहोत किंवा पुढे करणार आहोत, तर त्यामुळे ज्या काही सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये पसरतात त्या कायम टिकून राहतील आणि आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाईल. आपल्या जागेमध्ये, आपल्या वास्तूमध्ये जर काही दोष असतील ते सुद्धा दूर होतील आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरेल. यावर्षी जर तुमच्या घरात कोणाचा मृत्यू झालेला असेल किंवा अशात कोणी वारला असेल तुमच्या घरी, तर त्या व्यक्तीचे जे कपडे असतात वापरलेले वगैरे किंवा चप्पल बुटं असतात तर ते स्वच्छ अगोदर धुवा, मिठाच्या पाण्यामध्ये धुवा, उन्हामध्ये वाळवा आणि त्यानंतर कोणी गरजू व्यक्ती असेल, असे कपडे चप्पल बुटा घेणारं कोणी असेल तर त्यांना तुम्ही वापरण्यासाठी देऊ शकता. किंवा आजकाल बरेच बघा असे टेम्पो चौका चौकात किंवा बऱ्याच शहरात उभे राहतात की ते असे कपडे वगैरे घेतात, तर तिथे सुद्धा देताना हे कपडे स्वच्छ धुवून वाळवून त्यांना डोनेट करायचे आहेत. कारण मृत व्यक्तीचे जे कपडे असतात किंवा चप्पल बुटं असतात ज्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये त्यांची ऊर्जा असते, त्या जर कपड्यांना वस्तूंना आपण जवळ घेतलं आणि त्या वस्तूंकडे बघून बघून सारखं रडत राहिलो तर पुढचा जो त्या आत्म्याचा प्रवास असतो त्याच्यामध्ये अडथळे येतात. अगोदरच वर्षभर वर्षश्राद्ध होईपर्यंत तो आत्मा आपल्या आजूबाजूला भटकत असतो असं म्हणतात. आणि आपलं काय आहे ना, मनुष्य म्हटलं की आपण माया मोहात खूप अडकलेलो असतो. अगोदरच तो आत्मा माया मोहात अडकलेला असतो, त्याला दूर नको जावंसं वाटतं. आणि अशा वेळेला त्या वस्तू घेऊन जर आपण रडू, त्या वस्तू आपल्या घरामध्येच त्यांची ती एनर्जी ऊर्जा ठेवू, तर त्या आत्म्याच्या पुढच्या प्रवासामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. म्हणून या गोष्टी आठवणीने आपल्याला उरकून घ्यायच्या आहेत. आणि जी बघा आपल्या पूर्वजांची संपत्ती असते, पैसा असतो, तर तो आपण त्याची देवाणघेवाण करत असतो, त्याच्यामध्ये एनर्जीची जी मुवमेंट असते ती चालूच असते. पण ह्या ज्या वस्तू असतात त्या आपण एकाच जागेवर ठेवतो आणि सतत त्या बघून वगैरे रडणं करणं, निगेटिव्हिटी आपण त्या वस्तूंमध्ये अजून सोडतो. म्हणून नकारात्मक गोष्टी या वस्तू जास्त आकर्षित करून घेतात, त्या स्वतःमध्ये साठवून ठेवतात आणि ती निगेटिव्हिटी परत आपल्या घरामध्ये पसरते. म्हणून या गोष्टी दान करणं किंवा या गोष्टींची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. आपल्या पूर्वजांची, पितरांची संपत्ती, प्रॉपर्टी आपल्याला मिळालेली आहे, त्याचा उपभोग आपण घेत आहोत आणि त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता म्हणून या पितृपक्षामध्ये त्यांच्या तिथीला आपल्याला अगदी व्यवस्थित विधिवतपणे श्राद्धविधी त्यांचा जो आहे तो करायचा आहे, पितृजेव घालायचे आहेत. आणि या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये काही वस्तू त्यांच्यासाठी दान करायच्या आहेत, काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. त्याबद्दलचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्कीच तो तुम्ही बघू शकता. आणि याचबरोबर यावर्षी जर तुमच्या घरात कोणी मृत पावलेला असेल तर यंदा वर्षश्राद्ध होण्याच्या अगोदर त्यांचं श्राद्ध पक्ष करायचं का, या पितृपक्षात पितृ जेवू घालायचे का याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुमच्या पितरांची तिथी, वार, तारखेसह शेअर केलेला आहे, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. या दोन्ही व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे किंवा चॅनलवर गेल्यानंतर सुरुवातीलाच तुम्हाला ते व्हिडिओज बघायला मिळतील. पितृपक्ष झाला की लगेच नवरात्रीची सुरुवात होते. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये जर काही भंगलेले वगैरे देव असतील, देवांचे फोटो, मूर्ती असतील तर त्यांचं सुद्धा विधिवत तुम्हाला विसर्जन करायचं आहे पितृपक्षापूर्वी. आणि काही ग्रंथ वगैरे असतील फाटलेले, कशाचे पानं फाटलेले, कोणत्या ग्रंथाचं कव्हर फाटलेलं, तर असे जे ग्रंथ आहेत ना ते सुद्धा वाचू नयेत. त्याच्यामुळे हे जे ग्रंथ आहेत त्यांचं सुद्धा तुम्हाला विधिवत विसर्जन करायचं आहे. भ-, भंगलेल्या मूर्ती किंवा फाटलेले ग्रंथ वगैरे जर आपण घरामध्ये साठवत गेलो आणि त्याच्यावरच आपण पारायण वगैरे करत गेलो तर यामुळे सुद्धा निगेटिव्हिटी आपण अट्रॅक्ट करतो. आणि या भंगलेल्या मूर्ती किंवा फाटलेले ग्रंथ एकाच जागेवर वर्षानुवर्ष, महिन्यानुमहिने आपण जर ठेवले तर त्या जागेमध्ये त्या वस्तू निगेटिव्हिटी शोषून घेतात आणि परत ती ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरते. त्यामुळे या वस्तू विधिवतपणे विसर्जित करणं खूप गरजेचं आहे. अ, भंगलेल्या मूर्ती, फाटलेले ग्रंथ कसे विसर्जन करायचे याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार त्या वस्तूंचं विसर्जन तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्या घरामध्ये ज्याही काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात, बंद पडलेल्या वस्तू असतात, बंद पडलेले घड्याळ असतील, ह्या वस्तू आपण नंतर कधीतरी नीट करून घेऊ, वापरू, कामात येतील म्हणून तशाच वर्षानुवर्ष ठेवतो. तर या वस्तू सुद्धा निगेटिव्हिटी शोषून घेतात, साठवून ठेवतात आणि त्यानंतर ती आपल्या घरामध्ये पसरते. यामुळे आपल्याला कामामध्ये सतत अपयश येणं, घरामध्ये सतत उदासीनता वाटणं किंवा घरात कोणी ना कोणी सतत आजारी राहणं अशा गोष्टी होतात. त्यामुळे पूर्ण घराची डीप क्लिनिंग करा. ज्याही वस्तू तुम्ही सहा महिने किंवा त्यापेक्षा जास्त दिवस झाले वापरल्या नाहीयेत अशा सगळ्या ज्या वस्तू आहेत घरातल्या खराब झालेल्या त्या डिक्लटर करा. आणि जर तुम्हाला खरोखरच एखादी वस्तू वापरायची असेल तर आळस न करता लगेच ती वस्तू रिपेअर करून घ्या, नीट करून घ्या आणि ती वस्तू वापरामध्ये आणा. पण ती वस्तू तशीच त्या जागेवर ठेवून आपण स्वतःच आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जेला आमंत्रण देतोय. घरामध्ये सर्वात जास्त निगेटिव्ह ऊर्जा साठवली जाते त्या वस्तू म्हणजे टॉयलेट बाथरूमच्या बाहेर असणारे पाय पुसणे, त्यानंतर टॉयलेट धुण्यासाठी जो ब्रश आपण वापरतो तो बरेच जण वर्षानुवर्ष तोच ब्रश वापरतात, टॉयलेट बाथरूमच्या बाहेर तेच पाय पुसणे वापरतात किंवा सर्व घरामध्ये कित्येक वर्षापासून तेच पाय पुसणे, त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी साठवली जाते आणि परत ती आपल्या घरामध्ये पसरते. बऱ्याच जणांच्या घरामध्ये तर असे पाय पुसणे असतात की त्याच्यावर पाय ठेवला की ते कडक कडक लागतात. तर असं करू नका, वेळोवेळी हे जे पाय पुसणे असतात ना ते धुवत जा, त्याला ऊन दाखवत जा, मिठाच्या पाण्यामध्ये ते भिजवून ठेवत जा. हे जे टॉयलेट क्लिनिंगचे ब्रश असतात ते तुम्ही महिन्याला झालं, दोन महिन्याला झालं, पण किमान तीन महिन्यातून एकदा तरी ते बदलत जा. त्यानंतर जे झाडू असतात त्याचे पूर्ण केस गेलेले असतात, तोच झाडू आपण घरात वापरतो, तर असं करायचं नाही. त्याचे केस समोरचे जे झाडायचे असतात ते बऱ्याच प्रमाणामध्ये गेले, झाडू छोटा झाला, त्यानंतर तो आपल्याला बदलायचा आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आपण खूप लाईटली घेतो, पण ह्याच छोट्या छोट्या गोष्टी, या छोट्या छोट्या वस्तू आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवतात आणि आपल्या घरातील सकारात्मक लहरी दूर करून नकारात्मक लहरी आपल्या वास्तूमध्ये पसरवतात आणि त्याचमुळे आपल्या वास्तूमध्ये, आपल्या जागेमध्ये दोष निर्माण होतात आणि त्याचा त्रास आपल्याला होत असतो. आणि आपण काय करतो की ही समस्या आहे, ती समस्या आहे, याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, हातात हे घाल, गळ्यात ते घाल, पण या सगळ्यांचा मूळ प्रॉब्लेम जो असतो तो आपल्या घरात असतो आणि त्याकडे तर आपण दुर्लक्ष केलेलं असतं. म्हणून आठवणीने या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या डिस्कार्ड करा. आपलं पूर्ण घर जे आहे ते डिक्लटर करा, डीप क्लिनिंग घराची करा. ज्या वस्तू वापराच्या आहेत, गरजेच्या आहेत त्या व्यवस्थित ठेवा, त्या वस्तूंचा वापर करा. ज्या मोठ्या मोठ्या घरातील वस्तू आहेत जसं की कपाट आहे, बेड आहे, सोफा आहे, अजून काही वस्तू असतील मोठमोठ्या, त्या जागेवरून थोड्याशा थोड्याशा सरकवत जा. जेव्हा आपण त्या जागेवरून थोड्याशा सरकवतो ना, तर त्यावेळेला त्या जागची जी एनर्जी असते, स्टक झालेली, थांबलेली जी एनर्जी असते ती मुवमेंट होते आणि मग त्या जागेवर जी नकारात्मक ऊर्जा साठलेली असते ती दूर होते आणि त्या जागी सकारात्मक लहरी पसरतात. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी पाळणं, या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून घरामध्ये हे बदल करणं खूप गरजेचं आहे. नमस्कार.